आरोपी कुख्यात गुंड गजा मारणेला जामीन मंजूर. कोर्टात नेमकं काय घडलं? पुण्यातून एक मोठी आणि धक्कादायक खळबळजनक बातमी समोर येते. मोक्का कायद्याअंतर्गत अटक करण्यात आलेल्या कुख्यात गुंड गजानन मारणे याला विशेष मोक्का न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. एका IT अभियंता तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी 24 फेब्रुवारी रोजी गजा मारणेला अटक झाली आणि कोथरूड पोलिसांनी त्याच्यावर मोक्का लावला होता. हा गुन्हा 19 फेब्रुवारी रोजी घडला होता. कोथरूडमधील IT अभियंता तरुण दुचाकीवरून घरी जात असताना भेलकेनगर परिसरातून गर्दीतून दुचाकी काढण्याच्या प्रयत्नात तिघांनी त्याला बेदम मारहाण केली. या तरुणाने कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी ओम धर्म जिज्ञासू, किरण पडवळ, अमोल तापकीर या तिघांना अटक केली आणि या आरोपींचे संबंध मारणे टोळीशी असल्याचे तपासात उघड झाले. आणि या घटनेनंतर केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली. त्यानंतर पोलिसांनी 3 आरोपींसह टोळीप्रमुख गजानन मारणे, त्याचा भाचा रुपेश मारणे त्याच्यावर मोक्का कायद्यान्वये कारवाई केली होती. मात्र या खटल्यात अनपेक्षित वळण आले. तक्रारदार असलेले देवेंद्र जोग यांनी स्वतः विशेष मोक्का न्यायालयात हजर होऊन एक महत्त्वाचे प्रतिज्ञापत्र सादर केले. या प्रतिज्ञापत्रात त्यांनी स्पष्ट केलं आहे की त्यांना मारहाणीसाठी कोणीही चिथावणी दिली नव्हती आणि त्यांना आता आरोपींविरुद्ध कोणतीही तक्रार करायची नाही. तक्रारदाराच्या या भूमिकेमुळे गजानन मारणेच्या वकिलांनी जामीन अर्ज दाखल केला आहे, जो न्यायालयाने मंजूर केला. या निर्णयामुळे राजकीय आणि गुन्हेगारी वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे.